नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रोईंग स्टुडंट्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या विशेष लेक्चरमध्ये आपण PYQ based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करताय त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न 100% तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया. शिक्षण हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा, चार पर्याय काय दिलेले तुम्हाला, केंद्र सूची दिलेली आहे, राज्य सूची दिलेली आहे, समोर सूची दिलेली आहे आणि यापैकी नाही, असे चार पर्याय तुमच्यासमोर आहे. तर शिक्षण हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये आहे, तर याचं योग्य आणि अचूक उत्तर बघा पर्याय नंबर क, समवर्ती सूची. मग ही समवर्ती सूची कोणाच्या अंडरमध्ये काम करते, तर याच्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही मिश्रित, म्हणजे शिक्षण या विषयावर दोन्हीही सरकारांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. तर योग्य उत्तर काय आहे, शिक्षण हा विषय समवर्ती सूची याच्यामध्ये समाविष्ट आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्याविषयी खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य विधान तुम्हाला विचारलेलं आहे की महाराष्ट्र राज्याची जी विधान परिषद आहे या विधान परिषदेच्या सदस्याविषयी कोणतं विधान अयोग्य आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, पहिलं विधान काय दिलेलं आहे तुम्हाला, विधान परिषद हे स्थायी सभागृह असून ते कधीही विसर्जित होत नाही. त्यानंतर दुसरं विधान आहे, दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य निवृत्त होतात. त्यानंतर तिसरं विधान आहे बघा, सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतो. आणि चौथं विधान आहे, विधान परिषदेचे सर्व सदस्य थेट जनतेमधून निवडले जातात. अयोग्य विधान तुम्हाला निवडायचे. याच्यामध्ये बघा, जे पहिले 3 विधान आहे काय, विधान परिषदेचे स्थायी सभागृह आहे आणि ते कधी विसर्जित होत नाही, बरोबर आहे. त्यानंतर दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य निवृत्त होतात, हेही विधान बरोबर आहे. त्यानंतर सदस्याचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतो, हेही विधान बरोबर आहे. परंतु चौथं जे विधान आहे की विधान परिषदेचे सर्व सदस्य थेट जनतेमधून निवडले जातात, हे विधान चुकीचं आहे, अयोग्य आहे. पुढला प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे.
त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व GK, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा 100% फायदा नक्कीच होणार आहे. बघा, भारतीय संविधानाच्या कलम 19 नुसार नागरिकांना किती प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहे? जे संविधान आहे आणि त्यामधील जे कलम 19 आहे याच्यानुसार नागरिकांना किती प्रकारचे स्वातंत्र्य दिले असे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, 5, 6, 7, 8 असे पर्याय तुमच्यासमोर आहे. तर किती प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब, 6 प्रकारचे स्वातंत्र्य कलम 19 नुसार नागरिकांना दिलेले आहे संविधानामध्ये. तर मग ते 6 स्वातंत्र्य कोणकोणते? बघा, खाली आपण त्याचं दिलेले आहे. नंबर 1 आहे भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यानंतर 2 आहे शांततेत एकत्र येण्याचे स्वातंत्र्य, त्यानंतर 3 आहे संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, त्याच्यानंतर 4 आहे देशभरात मोकळेपणाने फिरण्याचं स्वातंत्र्य आणि त्याच्यानंतर 5 आहे कोणत्याही भागात स्थायिक होण्याचे आणि वसाहत करण्याचे स्वातंत्र्य आणि 6वं स्वातंत्र्य हे व्यवसाय, उद्योग किंवा काम निवडण्याचे स्वातंत्र्य. म्हणजे असे कलम 19 नुसार नागरिकांना 6 प्रकारचे स्वातंत्र्य देण्यात आलेले. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यपालांच्या विवेकाधीन अधिकारामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होतो? कोणत्या बाबीचा समावेश होतो? कोणाच्या? राज्यपालांच्या विवेकाधीन अधिकारामध्ये. बघा, पर्याय काय दिलेले तुम्हाला, विधानसभेचे अधिवेशन बोलवणे, त्यानंतर राज्याचा अर्थसंकल्प सादर करणे, त्यानंतर मुख्यमंत्र्याची निवड करणे जेव्हा कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नसते, आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करणे. तर यापैकी राज्यपालांच्या विवेकाधीन अधिकारामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होतो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क. काय? मुख्यमंत्र्याची निवड करणे जेव्हा कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नसते. हे काय आहे? राज्यपालांच्या विवेकाधीन अधिकारामध्ये या बाबीचा समावेश होतो. म्हणजेच पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेतील 73व्या घटना दुरुस्तीने खालीलपैकी कोणत्या संस्थेला घटनात्मक दर्जा दिला? जी राज्यघटना आहे आणि त्यातील जे 73व्या घटना दुरुस्तीने कोणत्या संस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे? बघा बघा, नगरपालिका, पंचायत राज, महानगरपालिका, कॅन्टोन्मेंट बोर्ड, कोणत्या संस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, पंचायत राज या संस्थेला काय आहे? 73व्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा संकल्प सोडण्यात आला आहे. यातील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आले? घटना दुरुस्ती तुम्हाला विचारलेली, त्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे जे दोन शब्द आहे हे कोणत्या घटना दुरुस्ती द्वारे समाविष्ट करण्यात आलेले? बघा, 44वी घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती, 24वी घटना दुरुस्ती आणि चौथा पर्याय काय आहे? ही 61वी घटना दुरुस्ती. तर कोणत्या घटना दुरुस्तीनुसार काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर काय करायचं आहे तुम्ही ते देत चालायचे. बघा, याच्यावर आपण बघूया, थोडं विश्लेषण पाहूया. काय की जी 42वी घटना दुरुस्ती म्हणजेच इंदिराजी गांधी जेव्हा पंतप्रधान होत्या, म्हणजे इंदिरा गांधी यांच्या सरकारने आणीबाणी दरम्यान म्हणजे कधी 1976मध्ये 42व्या घटना दुरुस्तीतून हे दोन शब्द जोडलेत. परंतु त्याच्या आधी जेव्हा 26 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये संविधान लागू झालं त्यावेळेस म्हणजे त्याच्या प्रस्तावनेमध्ये हे दोन शब्द नव्हते. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, 42व्या घटना दुरुस्तीनुसार काय झालेले हे दोन शब्द लागू करण्यात आलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. समान नागरी कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न करणे हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद केले आहे? समान नागरी कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न करणे हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद केले गेले आहे? बघा, मूलभूत हक्क, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य किंवा केंद्र आणि राज्य संबंध. समान नागरी कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न करणे कोणत्या भागात नमूद केलेलं आहे? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर ब, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे या भागामध्ये काय केलेले हे लागू करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया कोणा समान असते? कोणा समान असते? राज्यपाल, मुख्यमंत्री, भारताचे राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया कोणा समान असते? पर्याय नंबर ड, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्याकडून ही प्रक्रिया काय होतं राबवली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे कंटेंट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. बघा पुढचा प्रश्न काय आहे. महाराष्ट्रातील कोणती नदी पश्चिम वाहिनी असून अरबी समुद्राला मिळते? महाराष्ट्रातील कोणती नदी की जी पश्चिम वाहिनी आहे परंतु ती कुठे मिळते? अरबी समुद्राला मिळते. बघा, वैनगंगा, तापी, पैनगंगा, वर्धा. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, तापी ही जी नदी आहे ही काय आहे? पश्चिम वाहिनी आहे, परंतु कुठे मिळते? अरबी समुद्राला मिळते. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्याच वेळेस आला असेल तर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. तसेच आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.